या महिला चोपन्न सुटला आणि मध्ये या ठिकाणी चालू आहे सुंदर अशी गाडी पळते बिंजोरचा बेताल बादशाह मथूर हा महिला नेते पाच नंबरचा मानकरी राजा अतिशय सुंदर घटक्रमांत चोपन्न चा विखार प्रमाणाचा तो नेडून बनी आहे आहे का तो पुढचा अक्टोबर रणवीर राव पाटील नेडून अनिल कन्या यांच्या जे मजबाबू सेठवाने घटना केली ही गाडी दिवसाने विस्तार होत नाही त्यावर बसताना अचूट पायावर या प्रकारात चार तिघे गाडी सेनेत पात्र सुंदर असे गाणे पाले उजुला पाला कुमार रणवीर राहुलबाई पाटील आठवडे कल्याण यांचा मथो आणि डावेला पाला बाबू के घरणी जो जोडलोस मैसूर आणि बाळासाहेब आणि के यांचा राजा